Hi friends, Nalini Creation मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी घेऊन आले नवरदेवासाठी खास सोपे सुंदर सुटसुटीत असे उखाणे. नवरदेवाने नेहमीच काय भाजीत भाजी मेथीचा असा उखाणा घ्यायचा, जरा हटके रोमॅन्टिक असे उखाणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. ऐकूयात सोपे सुंदर सुटसुटीत असे उखाणे. साखरेचं पोतं सुईनी उसवलं, साखरेचं पोतं सुईनी उसवलं, राणीनं मला पावडर लावून फसवलं. तू पुण्याची मिसळ मी मुंबईचा वडापाव, तू पुण्याची मिसळ मी मुंबईचा वडापाव, लग्नाला हो म्हणायला राणीने खाल्ला खूपच भाव. खोक्यात खोका अगरबत्तीचा खोका, खोक्यात खोका अगरबत्तीचा खोका, राणी माझी मांजर आणि मी तिचा बोका. आंब्यात आंबा हापूस आंबा, आंब्यात आंबा हापूस आंबा, राणी माझी जगदंबा. मैदानात खेळत होतो क्रिकेट, मैदानात खेळत होतो क्रिकेट, राणीला पाहून पडली माझी विकेट. तू दिसतेस खूप सुंदर साडीवर, तू दिसतेस खूप सुंदर साडीवर, राणी तुला बायको बनवून फिरवीन गाडीवर. एसीची हवा येते थंड थंड कूल कूल, एसीची हवा येते थंड थंड कूल कूल, राणी माझी इतकी नाजूक जसं गुलाबाचं फूल. One bottle two glass, one bottle two glass, Rani is my first class. हातात हात घेऊन सप्तपदी चालतो, हातात हात घेऊन सप्तपदी चालतो, सात जन्मांचे रिझर्वेशन आत्ताच राणीसोबत करतो. एक बरस में मौसम चार, एक बरस में मौसम चार, सदा अमर रहे मेरा और राणी का प्यार. काचेच्या ग्लासात कोकम सरबत, काचेच्या ग्लासात कोकम सरबत, राणीशिवाय मला नाही करमत. संत्र्यात संत्री नागपूरची संत्री, संत्र्यात संत्री नागपूरची संत्री, राणी झाली आजपासून माझ्या घराची गृहमंत्री. महाराष्ट्र राज्यात सुंदर एक गाव, महाराष्ट्र राज्यात सुंदर एक गाव, तिथून आणली एक परी, राणी तिचं नाव. कसे वाटले आजचे उखाणे कमेंट्स करून नक्की सांगा. अजूनही उखाण्यांचे खूप सारे व्हिडिओ आहेत, ते सुद्धा पहा. पुन्हा भेटूया अशा छान छान व्हिडिओसह, तोपर्यंत thank you.